मारहाणीचा व्हिडिओ आला पुढे. शिवसेना शिंदे गटाचे आमदार आमश्या पाडवी यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता. मारहाणीचा हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत आहे. तक्रार दोन्ही गटाकडून करण्यात आली आहे. त्यात वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे दाखल करण्यात आले आहे, अशी माहिती नंदुरबार जिल्ह्याचे एस पी श्रवण दत्त एस यांनी दिली आहे.
नमस्कार. अ, काल अक्कलकुवा येथील सोरापाडा गावामध्ये एक ग्रामपंचायतचे चालू असलेले कामाचे पार्श्वभूमीवर अ, दोन अ, गटामध्ये अ, भांडण झाली आणि त्यानंतर दोन्ही गटांनी एकमेकांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. त्यामध्ये अक्कलकुवा पोलीस स्टेशनमध्ये अ, क्राईम नंबर चारशे चोवीस दोन हजार ऑब्लिक दोन हजार चोवीस, कलम तीनशे तेहतीस, एकोणऐंशी, चौहत्तर, एकशे अठ्ठ्याण्णव, एकशे एक्क्याण्णव, एकशे नब्बे, एकशे पंधरा, तीनशे बावन्न आणि तीनशे एकोणपन्नास, त्याचबरोबर ॲट्रॉसिटीची three one R S, prevention of ॲट्रॉसिटीची three one R S कलम असे अ, असा गुन्हा दाखल करण्यात आला नऊ लोकांविरुद्ध व इतर अ, नऊ नॉन अक्युज्ड आणि इतर लोकांविरुद्ध तसा गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर समोरचे जे अ, अ, गट होता त्यांनीसुद्धा त्यांची एफ आय आर त्यांची कंप्लेंटवरून एफ आय आर क्रमांक चारशे पंचवीस ऑब्लिक दोन हजार चोवीस ही दाखल करण्यात आली. त्यामध्ये भारतीय न्याय संहिताचे कलम चौहत्तर, एकोणऐंशी, एकशे पंधरा पोट कलम दोन, तीनशे बावन्न, तीनशे दहा पोट कलम पाच, अ, कलम पन्नास, त्याचबरोबर <clears throat> Prevention of Atrocity against S C S T कायदा अंतर्गत थ्री वन आर एस कलम अंतर्गत हा गुन्हा नोंदवण्यात आला. त्यामध्ये एकूण बारा आरोपी व इतर आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दोन्ही गुन्ह्यांचा तपास सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी अ, अक्कलकुवा यांच्याकडे सोपवण्यात आलेला आहे आणि तपास अ, सध्या सुरू आहे. अ, अ, जे अ, घटनाचे जे अ, आतापर्यंत झालेली चौकशीमध्ये असे निष्पन्न होतो की अ, तिथे जे ग्रामपंचायतचा चालू ऑनगोईंग कन्स्ट्रक्शन वर्क होता त्यामुळे दोन व्यक्तींविरुद्ध अ, मध्ये झालेला जे काही अ, वादविवाद आहे आणि त्यानंतर अ, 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 त्या प्रकरणामध्ये अजून कॉम्प्लिकेशन होऊन दोन्ही गटामध्ये हा भांडण झाला आणि त्यानंतर.